हे एक नंबर बाणाचं बटन आहे. यांचं एक नाव द्यायचं राहिलं. लय आपली नाव द्यायची राहिली.
धनुष्यबाणाला मतदान करा.
मोठ्या नावाला.
मतदान करताना आपल्या गावात एक पण रस्ता ह्या कैलास पाटलांना केला नाही, त्या म्हणून आपल्याला चेंज करा. ह्या वर्षी जरा धनुष्यबाणाला मतदान करा.
हा, आणि लाडकी बहीण योजना परत
मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक बाया महिलेला पंधराशे रुपये दिलेत.
नरेन, थोडं पाठीमागे सरा बा तात्याला देऊ द्या.
आता ही जर निवडून आले तर पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहेत आपल्या सगळ्याला.
पण आमचं काम करा.
त्या धनुष्यबाणाला मतदान करा.
काम शंभर टक्के होणार.
हा, आता पंधराशे ऐवजी पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार तुम्हाला, ही धनुष्यबाण निवडून आलं तर. आणि दुसरं समजा काय अपघात घातला, दुसरं कोण आलं तर ही रुपया पण पुन्हा मिळणार नाही. आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये कधी कुठल्या सरकारनं एक रुपया दिलाय का आपल्याला गोरगरिबाला? त्यांची त्यांनी घर त्यांची खाऊन घरी घरं भरली. या फडणवीस सरकारनं आणि शिंदे सरकारनं फक्त आपला पंधराशे रुपये चालू केलं. ही निवडून आले का पंधराशे एकवीसशे रुपये होते.
एक नंबर अजित दादा.
म्हणून एक नंबरचं अजितदादाचं बटन दाबा धनुष्यबाणाचं, बरं का.